आज चाकण शहरामध्ये खऱ्या अर्थानं आर्थिक आणि समाजकारणामध्ये एक चांगलं काम करणारी संस्था आणि प्रामुख्यानं आंबेगाव तालुक्यामधून चालू झालेली सुरू झालेली संपूर्ण महाराष्ट्रभर ज्याच्या शाखा विस्तृतपणे वाढत आहेत अशी काळभैरवनाथ सहकारी पतसंस्था मर्यादित या पतसंस्थेचा आज चाकण शाखेचा शुभारंभ होतोय. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रमुख मान्यवरांच्या शुभ उपस्थितीमध्ये या शाखेचं उद्घाटनही झालं. तसं पाहिलं तर आमचं चाकण शहर हे बँकिंग हब आहे. भाऊ, या ठिकाणी अनेक राष्ट्रीयकृत बँका आणि पतसंस्थेचं मोठं जाळं आहे. मी स्वतः चाकण नागरी सहकारी पतसंस्थेचा संचालक म्हणून काम करतो. खरं पाहिलं तर या भागामध्ये आर्थिक उलाढालही मोठी आहे, म्हणून बँकिंग क्षेत्र असेल किंवा पतसंस्था क्षेत्र असेल, या क्षे पतसंस्था क्षेत्राला या ठिकाणी वाव अस असणारं हे हे ठिकाण आहे. आणि चाकणसारख्या या औद्योगिक नगरीमध्ये आपण आलात, आपलं प्रथमतः मी स्वागत करतो. आणि आपली जी वाटचाल आहे, आपली जी आर्थिक प्रगती आहे, प्रगतीचा आलेख आहे, तो प्रगतीचा आलेख निश्चितपणे चाकणमध्ये अजून वृद्धिंगत होईल अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो, थांबतो. धन्यवाद. धन्यवाद.